हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. कशा आहेत सगळे? झालं का जेवण? हे तुमचं झालं का? माझा सगळा स्वयंपाक ही झालाय. आपली म्हणलं एक छान अशी थोडीशी रेसिपी दाखवावी आपला स्वयंपाक करत करत. आणि व्हिडिओ तर काय येतच नाहीत, पाच सहा दिवस झालं व्हिडिओ नाहीत काय नाही, त्याच्यामुळं म्हणलं आज छानसा व्हिडिओ काढावा आणि मस्तपैकी छान असं आपल्या ताईंशी आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीशी सगळ्यांशी असं गप्पा माराव्या. तर मिरची ही टाकली दो सकाळी बेडकी मिरची टाकली, त्याची मिरची पावडर द्यायची एक ऑर्डर आहे, तर ती आता बारीक करायची, वाळाय टाकली. तर इकडं आपलं मस्तपैकी काय काय चाललंय बघूया. स्वयंपाक करत करत म्हणलं छानसं आपल्या मैत्रिणींशी आपल्या शेअर करावे. थोडीशी दोडक्याची भाजी करणार आहे मी, तर बघूया आपण, थोडक्यातच सांगणार आहे मी तुम्हाला कशी चालली आपली मसाल्यापासून. आता नवीन मसाला त्या दिवशी केलता ना, त्याच्यापासून ही भाजी करते. दोडका केलाय, हे असा दोडका छान असा केलेला आहे. त्याच्यात खोबरं, लसूण, कोथिंबीर, टमाटा याची पेस्ट केली आणि छान अशी फोडणी दिली, जिरं, मोहरी आणि आपला मसाला असं टाकून अशी भाजी केली बघा. त्यात पाणी ओतायचं आणि शेंगदाण्याचा कूट, मीठ मस्तपैकी होती. असं चिरलंय दोडका आहे, पाणी ओतलंय. आता ह्याला उकळी आली की मस्त आपली भाजी तयार होती. सकाळचं आपलं मस्तपैकी म्हणलं आधी काढावा छोटासा व्लॉग. परत मिरची कुटायला पण जायचं. इकडं मिरची टाकली, बेडगी मिरची इकडं थोडीशी टाकली बेडगी मिरची वाळायला, कारण त्याची नुसती पावडर करायची. अशी लाल भडक आहे. इकडं पोरं खेळतात, त्यांचा कालवा इकडं दादा. तर साडे दहा वाजून गेलेत बघा. पोरा खेळतात तिथं, सावली आहे ती, खेळतात आपलं चांगलं. आर्यन दिसला का? आर्यन वाळती ही अजून त्याची देठ ही काढायचेत, मग ही टाकायचं हे वाळायला. असं पाणी ओतलंय, आता शेंगदाण्याचा कूट टाकते. कशी झाली भाजी आपली दोडक्याची?
इकडं चपात्या पण झाल्यात अशा मस्तपैकी. आणि ही दोडक्याची भाजी या सगळ्यांनी खायला. हे आपला नवीन मसाला आता परवा केलेला आहे ना, त्याची भाजी आहे. बघा असा कलर येतोय मस्तपैकी, तरी पण छान येते. तर उकळती भाजी तोपर्यंत झाकून ठेवते ह्या भाजीला. आता अशी उकळी फुटून आपली भाजी तयार झाली बरं का आपल्या मसाल्यापासून. काय असा आपला मसाला आहे, एकदम मस्त अशी भाज्या होतात आपल्या मसाल्यापासून, तरी पण छान आली. थोडंसं जवळून दाखवते. हो का, अशा भाज्या होतात आपल्या मसाल्यापासून. आता परवा केलेला मसाला हा असा आहे, एकदम चविष्ट भाज्या होतात बरं का आपल्या मसाल्यापासून. तर अशी आपली दोडक्याची भाजी तयार झाली. थोडक्यात मस्त अशी खोबरं, लसूण, कोथिंबीर, टमाट्याची पेस्ट टाकायची, मोहरी आणि जिरेची फोडणी द्यायची आणि आपला मसाला टाकायचा. एकदम मस्त अशी भाजी होती, एकदा करून बघा. दोडका शक्यतो जास्त कुणाला आवडत नाही, तर अशा पद्धतीने केला तर लगेच सगळ्यांना आवडतो आणि आपल्या मसाल्यापासून तर एकच नंबर होतो. तर असू द्या, बघताय तुम्ही आपल्या मसाल्यापासून अशा छान अशा भाज्या होत्यात, एकदम मस्त अशी झाली शिजली. आता बंद करते ही. आणि मग मसाल्याच्या कोणाच्या ऑर्डर राहिल्या असेल तर नक्की ऑर्डर टाकत जावा आपल्या मसाल्याला. आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला नक्की घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडतील सगळं. कारण आपला मसाला आपलं एकदम मस्त असं नॅचरल पद्धतीने केलेला आहे आणि स्वच्छ निवडून जसं आपण घरी खातो तसंच केलेलं आहे. काहीच टेन्शन नाही घ्यायचं. एकदा मसाला मागवा मागवला ना टेन्शन नाही घ्यायचं, एकदम मस्त असा घरगुती पद्धतीने केलेला आहे. तर टाका ऑर्डर आपल्या नंबरवर मसाल्यासाठी. नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका आणि एकदा मसाला घेऊन बघा. भाज्या तर तुम्हाला दाखवली आता कशी होती आपल्या मसाल्यापासून, परवा केलेला हा मसाला आहे. तर ज्यांना कोणाला मसाल्याचे ऑर्डर टाकायचे त्यांनी ऑर्डर टाका, शेंगदाण्याच्या पण ऑर्डर टाका. लाल मसाला, काळा मसाला, हळद, धना पावडर, मिरची पावडर, साधी तर्रीवाली आणि शेंगदाण्याची चटणी तर एकदम मस्त आहे. एकदा घेऊन बघा शेंगदाणे शेंगदाण्याची चटणी पण तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असं मस्तपैकी झालेला आहे सगळा स्वयंपाक. तर कुणाला काय समस्या असलं तर फोन करत जावा.
तर असू द्या, कसे वाटतात व्हिडिओ पण सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसे वाटतात व्हिडिओ सांगा मॅडम म्हणून सांगा. आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करा, सांगा की ह्या ताईकडे चांगला मसाला मिळतो म्हणून, ज्यांनी कोणी घेतलाय काय कालवा नक्की आपल्या नातेवाईकांना सांगा की आप ह्या ताईकडे चांगला मसाला मिळतो, एकदम स्वच्छ निवडून वाळवून चांगला एकदम छान असा मस्तपैकी केलेला मसाला मिळतो. तर ज्यांनी कोणी मसाला घेतलाय त्यांनी नक्की सांगा आपल्या नातेवाईकांना आणि एकदा मसाला घेऊन बघा, एकदम मस्त आणि छान घरगुती पद्धतीचा मसाला आहे. काळजी कुठली डोळे झाकून ऑर्डर करा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल. सगळे मसाले एकदम छान नॅचरली पद्धतीने केलेले आहेत. आणि शेंगदाण्याची पण चटणी अशी घरगुती पद्धतीने माझ्या हातची चटणी खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असू द्या, इथंच थांबवते व्हिडिओ. आणि कसे वाटतात व्हिडिओ सांगत जावा, मग लाईक शेअर सबस्क्राईब करा, लाईक करा महत्त्वाचे आपल्या झणझणीत मसाल्याला. आपल्या ताईने केलेले सगळे मसाले एकदा घेऊन बघा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.